ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जय गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ खास करून शुभ किंवा अशुभ शकून यावरती मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल की हे शकून अपशकून हे नक्की खरं असते का? पहा, सर्वप्रथम एक गोष्ट आधी समजावून घ्या. जर आपल्या ऋषीमुनींनी कोणत्या ना कोणत्या किंवा प्रत्येक शास्त्रामध्ये अशा काही माहिती लिहून ठेवलेल्या आहेत ज्या प्रमाणित आहेत. जसं वर्तमान स्थितीमध्ये आपण सायंटिस्ट म्हणूयात किंवा शास्त्रज्ञ किंवा वैज्ञानिक म्हणूया, जसे हे व्यक्तिरेखा असतात त्याच अनुषंगाने खऱ्या अर्थी पुरातन कालापासून जे खऱ्या अर्थी रिसर्चर्स कोणी राहिला असेल ना तर ते सुद्धा ऋषीमुनी आहेत. कारण ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले जे काही ग्रंथ असेल किंवा अध्यात्म असेल यावरती सुद्धा रिसर्च म्हणा किंवा त्याच्यावरती जे काही सायंटिस्ट आता कार्य करत आहेत त्यांनीसुद्धा ह्या गोष्टी काही ना काही स्वरूपामध्ये मान्य केलेल्या आहेत की निश्चितपणे या संपूर्ण ब्रह्मांडावरती घडणारी प्रत्येक गोष्ट असेल, घटना असेल किंवा त्याला अनुसरून जे काही शास्त्रामध्ये माहिती लिहिल्या गेलेली आहे, इवन पंचांगामध्ये जी काही माहिती लिहिल्या गेलेली आहे त्यालासुद्धा विशेष महत्त्व किंवा प्राधान्य हे निश्चितपणे आहे. त्यामुळे उघड उघड मित्र असं म्हणेल की जे खऱ्या अर्थी रिसर्चर्स कोणी होऊन गेले असतील किंवा आहेत ते आपले पूर्वीचे ऋषीमुनी आहेत, जे पृथ्वीवरती बसून सुद्धा संपूर्ण आकाशाकडे पाहिल्याच्या नंतर कोणतं नक्षत्र कोणत्या वृत्तावरून जात आहे किंवा कोणता दिवस कशा रीतीने जाणार आहे, पार पडणार आहे, दिवसामध्ये कोणते शकून किंवा अपशकून, जशी प्राण्यांची पक्ष्यांची भाषा असते किंवा एखादी कोणती घटना होण्यासाठी एखादी गोष्ट जर आडवी जात असेल किंवा एखाद्या गोष्टीचा कानावरती आवाज येत असेल ते यामार्फत सुद्धा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमार्फत हे सूचित हे होत असायचे. त्यामुळे पहा, प्रत्येक अध्यात्मामधल्या शास्त्राला हे महत्त्व निश्चितपणे आहे. त्यामुळे ऋषीमुनींनी जे काही ज्ञान प्रकट केलेलं आहे, ग्रंथांमध्ये वर्णित आहे, हे खऱ्या अर्थी तर अकाट्य आहे. याच अनुषंगाने याच्या भागामध्ये जी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे ती आपल्या संपूर्ण शरीरच, मुळामध्ये संपूर्ण शरीरामध्ये ब्रह्मांडीय ऊर्जा ही सामावित होण्याची ताकद असते. यामुळे तर रामदास स्वामींनी त्यांचा जो ग्रंथ दासबोध आहे याचं ब्रीद अहम ब्रह्मास्मी हे त्यासाठीच ठेवलेलं आहे की कारण संपूर्ण ब्रह्म किंवा संपूर्ण ब्रह्मामध्ये असलेली सृष्टी ही आपल्या संपूर्ण शरीरामध्ये याचा वास हा मानला गेलेला आहे. सर्वप्रथम आधी हे समजून घ्या की या शास्त्राप्रमाणे आता हे एक पद्धतीचं शास्त्र आहे, जसं ज्योतिषशास्त्र आहे, काही शास्त्र असे आहे ज्याला फेस रिडिंगसुद्धा म्हटलं जातं, म्हणजे फोटोवरून किंवा चेहऱ्यावरून भविष्य सांगितले जातात. काही शास्त्र असे आहे ज्याला समुद्रशास्त्रसुद्धा म्हणतात, जे हाताच्या रेषा पाहून सुद्धा सांगण्यात येतं. याच अनुषंगाने हे शुभ अशुभ अशुभ सांगण्याचं जे शास्त्र आहे हे सुद्धा निश्चितपणे याला महत्त्व आहे. मग आता कोणत्या अंगापासून कोणत्या लक्षणांची प्राप्ती होते, शुभ की अशुभ, हे आपण समजून घेऊयात. सर्वप्रथम आता हे समजून घ्या की आपली जे दोन्ही भुवया आहेत या दोन्ही भुवयांमध्ये जर कंपन निर्माण होत असेल, स्पंदन निर्माण होत असेल किंवा ते अंग फडकत असेल म्हणजे दोन्ही भुवयांच्यामधील, तर निश्चितपणे याच्यामधनं होणार असते ते धनप्राप्ती किंवा आपल्या कीर्ती यशामध्ये मानसन्मानामध्ये वाढ होणे हे याचं द्योतक किंवा प्रतीक आहे. यानंतर येतो डोळ्याच्या खालील किंवा वरील भाग फडकणे. डोळ्याचा वरील भाग म्हणजे डोळ्याच्या आणि भुवयांच्या मधील जो भाग आहे आणि पापणी आणि हे जे स्किन आहे याच्यामधला जो भाग आहे हा जर स्फुरण होत असेल, स्पंदित होत असेल तर याच्यातनं आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तीला लवकर भेटण्याची इच्छा ही पूर्ण होणार आहे, याचे हे द्योतक आहे. नेक्स्ट आहे आपल्या डोळ्यांचे जे कोपरे मांडले गेलेले आहेत, हे सर्वात लास्ट कॉर्नर डोळ्यांचा हा ज्यावेळेस फडकेल, पुरुषांचा उजवा स्त्रियांचा डावा, तर याच्यातनं आपल्याला धनप्राप्तीचे संकेत हे प्राप्त होतात. लवकरच तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे हे त्याचं द्योतक आहे. यानंतर तो आपल्या पायांचे जे तळवे राहतात, आपले जे पाय राहतात या पायांचे तळवे सुद्धा फडकतात किंवा ते स्फुरित होतात, त्यामध्ये स्पंदन निर्माण होतात. पुरुषाच्या उजव्या पायामध्ये जर स्पंदन निर्माण होत असेल, तळव्यामध्ये खास करून, हा सपोज पाय आहे आणि या तळव्यामध्ये पुरुषांच्या ज्यावेळेस स्पंदन निर्माण होतात आणि स्त्रियांच्या डाव्या, तर याच्यापासून बुद्धीची प्राप्ती होते, अडकलेलं काम लवकर पूर्ण होते, हे याचे संकेत आहे. याचबरोबर लवकरच कोणती तरी एखादी मोठी यात्रा किंवा धर्म धार्मिक यात्रा म्हणा किंवा देवस्थानचं तीर्थाटन म्हणा, हे होण्याचे हे संकेत मानले गेलेले आहेत. याच्यानंतर येतो कंठ फडफडणे किंवा कंठामध्ये स्फुरण निर्माण होणे. आता कंठ म्हणजे काय, या इथे ज्यावेळेस स्फुरण निर्माण होते, स्पंदन निर्माण होते, त्यावेळेस आपल्याला यशाची प्राप्ती होण्याचे हे संकेत मानले गेलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या मान सन्मानामध्ये प्राप्ती किंवा त्याच्यामध्ये यश मिळणे, ऐश्वर्याची प्राप्ती होणे याचे सुद्धा संकेत म्हणजे तुमचा कंठ फडकणे किंवा फडफडणे हे मानले गेलेले आहेत. नेक्स्ट आहे की आपल्या भुजा फडफडणे किंवा ज्याला आपण म्हणू हा जो भुजा आहे, भुजा याचं जर प्रमाण म्हटलं थोडक्यामध्ये आपल्या खांद्यापासून हा जो कोपरा आहे याचा जो मधला भाग आहे याला भुजा हे म्हटलं गेलेलं आहे. तर ही भुजा फडकणे तर याचा अर्थ होतो की जे कार्य तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे, जी योजना तुम्ही तुमच्या मनामध्ये केलेली आहे ती लवकरच आता त्याची पूर्ती किंवा ती पूर्णत्वाला येणार आहे. आपल्याला जो मोठा प्लॅन असेल किंवा एखादं मोठं कार्य तुम्हाला करायचं योजन तुम्ही केलेलं असेल तर लवकरच त्या कार्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार आहे, हे त्याचं द्योतक आहे. याच्यानंतर येतो की आपल्या डोळ्यांच्या पापण्या फडफडणे. आता समजा पुरुषांच्या उजव्या डोळ्याची पापणी फडकत असेल आणि स्त्रियांच्या डाव्या डोळ्याची पापणी ज्यावेळेस फडकत असेल तर हे लक्षण शुभ किंवा शुभतेचं द्योतक मानलं गेलेलं आहे. भूमी असेल, भवन असेल किंवा गाडी असेल किंवा जी मोठी वस्तू जी पैशाच्या स्वरूपामध्ये त्याचा मोबदला मोठा असू शकतो अशी तुमच्या राजवैभवामध्ये थाटबाट वाढवणारी वस्तू तुम्हाला मिळण्याचे संकेत म्हणजे तुमच्या पापण्या किंवा याच्यामध्ये स्फुरण किंवा स्पंदन निर्माण होणे, तर हे शुभद्योतक मानले गेलेलं आहे. थोडक्यामध्ये लक्ष्मी प्राप्ती ही तुम्हाला लवकरच होणार आहे हे त्याचं द्योतक आहे. Then आहे वक्षस्थल म्हणजे आपली छाती. छातीमध्ये जेव्हा स्पंदन किंवा स्फुरण निर्माण होते तेव्हा हे विजयाची प्राप्ती किंवा विजयाची नांदी नोंदवणारा आपल्याला शकून हा समजला गेलेला आहे. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करत असाल, ज्या व्यवसाय पेशा असेल किंवा तुम्ही नोकरदार वर्गामध्ये असाल, तुमच्या या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला एखादं उच्च पद मिळण्याचे संकेत किंवा तुमच्या व्यवसायामध्ये वृत्ती वाढ होण्याचे संकेत, थोडक्यामध्ये आर्थिक पद्धतीने तुमचं मोठ्या स्वरूपामध्ये फायदा होण्याचे संकेत किंवा ज्या वर्तमान स्थितीमध्ये असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करता त्या कार्यक्षेत्रामध्ये यशप्राप्तीचे संकेत म्हणजे वक्षस्थलामध्ये स्फुरण निर्माण होणे हे त्याचं शुभ द्योतक मानले गेलेलं आहे. यानंतर कपाल याच्यामध्ये स्फुरण निर्माण होणे किंवा कपाल फडकणे. बऱ्याच वेळा आपल्याला हा जो कपाल आहे याच्यामध्ये कुठे ना कुठे स्पंदन किंवा यामध्ये आपल्याला कुठेतरी हे फडकल्यासारखे इंडिकेट आपल्याला निर्माण होतात, त्यावेळेस हा सुद्धा तुम्ही करत असलेल्या कार्यामध्ये यशप्राप्तीचे संकेत हे दर्शवणार आहे. डोळा उजवा पुरुषांसाठी आणि डावा स्त्रियांसाठी. ज्यावेळेस हा डोळा फडकत असेल कंटिन्युअसली, जर तो उघडझाप ॲटोमॅटिकली जर होत असेल तर पुरुषांसाठी हे लक्षण शुभ प्रतीक मानले गेलेलं आहे, तर स्त्रियांसाठी हे लक्षण अशुभ प्रतीक मानले गेलेलं आहे. बरं, आता शुभ आणि अशुभ प्रतीकाचं द्योतक मग याच्यातनं आम्ही साध्य काय केलं पाहिजे? तर पहा, सपोज तुमच्या उजवा डोळा स्त्रियांसाठी हा अशुभ मानला गेलेला आहे तर पुरुषांसाठी डावा डोळा. सपोज तुम्ही पुरुष आहात आणि जर डावा डोळा हा कंटिन्युअसली तुमचं स्फुरत असेल, स्पंदन निर्माण होत असेल, तो इंडिकेट करत असेल, थोडक्यामध्ये तो फडफडत असेल, तर अशा वेळी एखादा मोठा निर्णय घेण्याच्या आधी किंवा अशा वेळी कोणती मोठी इन्व्हेस्ट करण्याआधी किंवा कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या आधी तुम्ही थांबणं हे महत्त्वाचं आहे. थोडक्यामध्ये तुम्ही एखादं जे मोठं कार्य असेल किंवा इन्व्हेस्टमेंटसारखे काही मोठं रूपांतरित होणारं कार्य असेल हे तुम्ही त्या दिवसासाठी करू नये, हे त्याचं कुठे ना कुठे असलेलं द्योतक आहे. त्यामुळे हे सुद्धा सूचित असणं किंवा आपण हे सुद्धा महत्त्वाचं आहे की तुम्ही लक्षात घेणं की आपल्या संपूर्ण शरीरामध्ये जी ब्रह्मांडीय ऊर्जा किंवा जी सृष्टीचक्र आपल्यामध्ये सुद्धा सामावू शकतं, हे आपलं शरीरच आपल्याला कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हे इंडिकेट करत आहे की या लक्षणांद्वारे तुम्ही शुभ किंवा अशुभ लक्षण जे उत्पन्न होतात ते कार्य करावे की न करावे. त्यामुळे हे सुद्धा द्योतक समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आहे आपल्या हाताचा तळवा. ज्यावेळेस उजव्या हाताचा तळवा हा खाजवला जातो किंवा याच्यामध्ये आपल्याला काही स्पंदन निर्माण होतात, आता हे जे उजव्या हाताचा जो तळवा आहे स्त्री असो अथवा पुरुष असो या दोघांसाठी समान मानला गेलेला आहे. उजव्या हाताचा तळवा याच्यामध्ये स्फुरण निर्माण होणे, स्पंदन निर्माण होणे किंवा बरेच वेळा आपण त्याच्यामध्ये खाजवल्यासारखे प्रकार उत्पन्न होणे म्हणजे हे आपल्याकडे पैशाचं आगमन होणार आहे किंवा नव्या पद्धतीचा पैसा आपल्याकडे येणार आहे. इन्व्हेस्टमेंट केली असेल त्यातनं येणारा इन्कम किंवा प्राप्त लक्ष्मी आपल्यापाशी चिरकाळ होणार आहे, हे याचे संकेत किंवा द्योतक हे मानले गेले आहेत. त्यामुळे उजव्या हाताचा तळवा याच्यामध्ये स्फुर स्पंदन किंवा स्फुरण निर्माण होणे हे निश्चितपणे शुभतेचं द्योतक हे मानले गेलेलं आहे. तर डाव्या हाताच्या पंजामध्ये जर आपल्याला स्पंदन किंवा स्फुरण निर्माण होत असेल तर महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट करताना, पैशाचे व्यवहार करत असताना, निर्णय घेत असताना थोडंसं थांबून विचारपूर्वक घेणं हे महत्त्वाचं आहे, हे याचं द्योतक आहे. आशा आहे आजच्या भागामध्ये मी जी थोडक्या भाषेमध्ये जे तुम्हाला समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे हा तुम्हाला निश्चितपणे कळालेला असेल आणि आवडलेला सुद्धा असेल. मुळामध्ये शुभ आणि अशुभ लक्षणांचे शास्त्र किंवा याच्यामध्ये वर्णित असलेली माहिती ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक अंगाचं याच्यामध्ये वर्णन आम्हाला पाहायला मिळते. परंतु खऱ्या अर्थी दैनंदिन दिनचर्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या घटना ज्या इझिली आपल्या लक्षात राहतात किंवा ते आपल्याबरोबर होत असतात, इवन आपलं शरीर आपल्याला कशा रीतीने क काय करावे किंवा काय करू नये याचे जे संकेत आपल्याला या दृष्टिकोनातून प्राप्त करून देत असे, सोप्या भाषेमध्ये समजून सांगायचा प्रयत्न मी तुम्हाला केलेला आहे. आशा आहे आजच्या भागामध्ये जे ज्ञान दिले तुम्हाला आवडलेलं असेल. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.